गुडिया. हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या आणि तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरे आहे. आणि आज आहे 21 days hard challenge day 20. आणि चला, आता सकाळचा ना 10:45 वाजलेले आहे. आता मी माझा ब्रेकफास्ट करून घ्यायला लागले. आणि ब्रेकफास्टमध्ये आहे पीनट बटर सँडविच आणि हे बघा 4 बदाम आणि 5 मनुके आहे. तेवढं खाऊन घेते मी. आज जरा उठायला पण उशीरच झाला आणि सकाळी सकाळी ना मी ना चिया सीड्स वॉटर घेतले. रात्रीच मी ना अर्धा ग्लास पाणीमध्ये ना चिया सीड्स ना एक चमचा भिजून ठेवली होती. परत सकाळी त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी भरून घेतली आणि ते लिंबू पिळून ना ते खाऊन पिऊन घेतली. आणि आता हे माझा ब्रेकफास्ट आहे. ॲक्च्युली मला पोहे करायचं होतं, लेकिन आरोही म्हटले की सँडविचेस कर, म्हटलं की सँडविचेस केले. बदाम मी खाऊन घेते, नंतर भेटते. आता बघा 2:30 झालेलं आहे आणि आज संडे आहे. संडे स्पेशलसाठी मी केलेले आहे. हे बघा, हे ना चिकन आहे, चिकन ब्रेस्ट आहे. फक्त थोडंसं मॅरिनेट करून ठेवली होती आणि हे फक्त शालो फ्राय केलेली आहे. मी डीप फ्राय केली नाही आहे, शालो फ्राय केलेली आहे. हे एवढंसं घेतलेले आहे बघा. आणि सॅलड आहे, तेवढं खाऊन घेते. ह्याच्यावर ना लिंबू वगैरे पिळलेले आहे मी, हे बघा. आणि हे पण शालो फ्राय ना मी तूपमध्ये केलेले आहे, तेलचा वापर नाही केले. 6:30ला गेली होती वॉकिंगला. आता बघा 7:30 वाजून 5 मिनिट झालेले. आता जस्ट आली. आमच्याकडे लाईट गेलेली आहे बघा. काय अचानक अचानकच लाईट काढतात. आणि कसं आमच्याकडे पाऊस पण यायला लागले, एवढं पाऊस पडून पण एवढं भरपूर गरमी पण वाढलेलं आहे. आणि कसं दुपारचं जेवणाच्या नंतर मी ब्लॉग शूट केलेच नाही आणि संध्याकाळी काही असं बघितलं तर मी ग्रीन टी घेतलीच नाही आहे. 1-2 तास झोपली होती, त्याच्यानंतर उठली 5:30ला. त्याच्यानंतर काय काय ना काहीतरी असतंच ना काय पण असं डोक्यात, तर त्याबद्दल ते ग्रीन टी प्यायचं माझं हेच नाही. संध्याकाळपासून असं मूडच जरा हे झालं. तरी पण म्हटलं की काल पण माझं वॉकिंग चुकलं, आज तरी जाऊन या, जाऊन आले. आता ना 8:15 वाजलेलं आहे. चला आता मी रात्री तर मी आता काय खाणार नाही, फक्त मी कॉफी पिऊन घेते. ते पण कशाला, ते पण असं प्यायचं मन नव्हतं, लेकिन माझं डोकं असं एवढं दुखायला लागलं ना संध्याकाळी, असं काय झालं मला खूप. चला आता हे पटकन मी पिऊन घेते मी. त्याच्यामध्ये मी 1 चमचा ना गूळ घातलेले आहे, गुळाचं पावडर.
गुडिया ते पण दोघे तिथे जेवण करून घ्यायला लागले.
आता ना 9:30 वाजलेले आहे. आता मी ग्रीन टी पिऊन घ्यायला लागले आणि ह्याच्यामध्ये हाफ लिंबू स्क्वीज केलेली आहे मी. आजचा डे जरा पण चांगला गेला नाही माझा. आज होता माझा 21 days hard challenge day 20. उद्याचा लास्ट डे आहे माझं. काय माझ्याप्रमाणे काय असं एवढं असं हे छान गेले नाही आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडले तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला आता उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.